नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय कोलंबी मसाला. अगदी झटपट, कमी साहित्यात आणि कमी वेळात हा पटकन असा कोलंबी मसाला आपला तयार होतो. इथे आपण कोणतंही वाटण वगैरे करणार नाही आहोत, तर फक्त टोमॅटो आणि कांद्यावरती हा मस्त असा कोलंबी मसाला आपण तयार करणार आहोत. आणि चवीला म्हणाल तर इतका भारी हा तयार होतो ना, की अगदी घरचे बोटं चाटत बसतील इतका छान असा हा कोलंबी मसाला तयार होतो. तर कसा केला पटकन पाहूयात, रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी साधारण पाव किलो इतकी कोलंबी घेतलेली आहे. मी सफेद कोलंबी घेतली, ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि कोलंबीमध्ये जे काळे दोरे असतात ते मात्र आवर्जून काढा, कारण त्याने पोट बिघडण्याची शक्यता असते. आता इथे मी अर्धा चमचा हळद, पाव चमचा मीठ आणि 1 चमचा लिंबाचा रस घेतलेला आहे. आपण याला मॅरिनेट करणार आहोत कोलंबीला. तर इथे पाव किलो कोलंबीला 1 चमचा लिंबाचा रस पुरेसा आहे, फार लिंबाचा रस इथे घालू नका. मिक्स करून घेऊयात. त्याचबरोबर इथे आता 1 चमचा मी लाल तिखट घालते आणि व्यवस्थित मसाले आपल्या कोलंबीला कोट होतील असे मिक्स करून घ्यायचे आणि साधारण 15 ते 20 मिनिटं आपण हे मुरण्यासाठी साईडला ठेवूयात. तुम्ही याऐवजी लाल कोलंबी घेतली तरी चालेल, जी अवेलेबल असेल ती कोलंबी आपण घ्यायची आहे. आता इथे जाड बुडाचं एक पातेलं घेतलंय, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचं. तेल तापलं की इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे अगदी बारीक चिरून घेतलेले आहेत. जितके फाईनली चॉप करता येतील ना तितके करायचे आहेत. त्याचबरोबर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आता गुलाबी रंग येईपर्यंत तेलावर छान कांदा असा परतवून घ्यायचा आणि मग यामध्ये साधारण पाऊण चमचा इतकी मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. ती देखील मिनिटभरासाठी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे कांद्यासोबत. आणि आता यामध्ये जातील टोमॅटो. तर टोमॅटो देखील इथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत, ते देखील बारीक चॉप करून घ्यायचे आहेत. तर आपण आता इथे ना कोणतंही वाटण लावणार नाही, तर कांदा टोमॅटोवरच फक्त करतोय, त्यामुळे थोडंसं कांदा टोमॅटोचं प्रमाण आपण इथे वाढवलेलं आहे. आता टोमॅटो शिजण्यासाठी इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे, म्हणजे टोमॅटो पटकन शिजतील. झाकण ठेवायचं आणि साधारण 2 ते 3 मिनिटं छान अशी वाफ काढायची, म्हणजे टोमॅटो आपला गळला जातो, शिजला जातो. मिक्स करून घेऊयात आणि चमच्यानेच ना थोडंसं मॅश करून घेऊयात कांद्या आणि टोमॅटोला, म्हणजे ती पेस्ट तयार व्हायला छान अशी मदत होते. आता यामध्ये मसाले जातील. पुन्हा अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी पावडर लाल घातलेली आहे आणि अर्धा चमचा इथे मी ना गरम मसाला घातलेला आहे. आता मसाले जळू नयेत म्हणून 2 चमचे पाणी घेतलं आहे आणि मसाले छान असे आधी परतवून घ्यायचे, 1 ते 2 मिनिटं छान मिक्स करून घ्यायचे आणि मग यावर झाकण ठेवायचं आहे आणि मसाले आपण शिजवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे मसाले परतवून घ्यायचे आहेत. तर इथे मी 3 मिनिटं साधारण झाकण ठेवलेलं आणि तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे मसाल्यांना आपल्या.
मिक्स करून घेऊयात. पुन्हा थोडंसं परतवून घ्यायचं, 1 ते 2 मिनिटं मसाले परत परतवून घ्यायचे आणि मग यामध्ये आपण जी मॅरिनेट केलेली कोळंबी आहे ती यामध्ये घालून घ्यायची. आता गॅस ना मीडियम ठेवायचा आहे आपल्याला आणि ही कोलंबी जी आहे ती मसाल्यांमध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आणि गॅस थोडासा मीडियम फ्लेमवरच ठेवायचा, म्हणजे त्याला एक छान असा स्मोक बसतो, खूप छान असा स्वाद येतो आपल्या कोलंबीला. आता इथे मी फक्त अर्धा पेला पाणी ॲड केलेलं आहे. आपण कोलंबी मसाला बनवतोय त्यामुळे फार पाणी इथे घालू नका, कारण कोलंबी मसाला हा थोडा घट्टच असतो. 2 ते 3 इथे आमसुलं घातलेली आहेत. झाकण ठेवायचं आणि 10 ते 12 मिनिटं कोलंबी आपली छान अशी शिजवून घ्यायची. कोलंबीला फार शिजवायचं नाही, नाहीतर ती रबरासारखी होते. 10 ते 12 मिनिटात आपली कोलंबी मस्त अशी शिजून निघते. वरनं कोथिंबीर घातलेली आहे आणि मस्त असा हा आपला कोलंबी मसाला तयार झालेला आहे आणि काय भारी दिसतोय बघा, अगदी बघूनच तोंडाला पाणी सुटतंय. खूपच चवीला अप्रतिम आणि कमी साहित्यात झटपट असा हा कोलंबी मसाला तयार होतो. सर्व करून घेते एका डिशमध्ये आणि काही दिसायला दिसतोय ना तितका चवीला देखील अप्रतिम असा हा मसाला आपला तयार झालेला आहे. कोलंबी मसाला अगदी भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशाही सोबत आपण हा खाऊ शकतो आणि अगदी घरचे बोटं चाटत बसतील इतका हा जबरदस्त असा आपला कोलंबी मसाला तयार झाला आहे. तर एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर अजूनही चॅनलला जर का सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप मौल्यवान असतं. तर पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.